मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. आज पुन्हा एकदा मी तुमच्या भेटीसाठी घेऊन आले आहे एक नवीन कथा. कथेचं नाव आहे झिपऱ्या. काय पक्का रंग देतो रे तू, काय कच्चा रंग देतो रे तू, असं म्हणत लोकलच्या या डब्यातून त्या डब्यात प्रवास करायचा. झिपऱ्या हे काही त्याचं नाव नाही, त्याचं खरं नाव काय हे अगदी त्यालाही आठवत नसेल. जेव्हापासून मी या लोकलचा प्रवास करत आहे तेव्हापासून झिपऱ्या हेच त्याचं नाव आहे. नाव थोडं विक्षिप्त आहे खरं, पण व्यक्तिमत्वही तसंच आहे. उंच, सावळा, देखणा, लांब सडक देहयष्टी, केसांच्या अगदी जटा वळलेल्या, त्यामुळेच त्याला झिपऱ्या असं म्हणत असावेत. कधी कधी तर फॉरेन लँग्वेजमध्येही बोलतो. मला या व्यक्तीचं गेली काही वर्ष कोडं पडलं होतं. आज ते कोडं खऱ्या अर्थानं उलगडलं होतं. झिपऱ्या फक्त लोकलमधून त्याचं फेवराईट वाक्य बोलत, स्मितहास्य करत, प्रत्येक प्रवाशाला न्याहाळत निघून जायचा. माझा असा समज होता की झिपऱ्या हा भिकारी आहे. पालुपद ऐकवून तो पैसे जमवत असेन आणि मग पोटाची खळगी भरत असेल, पण असंही काही नव्हतं. ही कहाणी आहे आकाशची. आकाश म्हणजे आपला झिपऱ्या. सायकोलॉजीचं शिक्षण घेत होता. मुंबईतल्या नामांकित कॉलेजमध्ये होता. त्याची ओळख मीराशी झाली होती. मीरा ही त्याच्याच कॉलेजची विद्यार्थिनी होती हे त्याला याच लोकलमध्ये कळलं होतं. मीराला पाहताच पहिल्याच दिवशी आकाश तिच्या प्रेमात पडला होता. सडपातळ, गोरी इतकी की शुभ्र आकाशही लाजेल आणि घाऱ्या डोळ्यांचं विशेष आकर्षण. कॉलेजला जाणं येणं याच लोकलने. जेव्हा त्यांची पहिली भेट झाली होती, आकाशने त्याची सीट मीराला दिली होती. ती मीरा होती म्हणून नाही, तर आपल्या आईप्रमाणेच आकाश सर्व स्त्रियांना सन्मानाने वागवत होता, म्हणून ती सीट मीराला ऑफर केली होती. Thanks हा मीराचा रिप्लाय येताच आकाश घायाळ झाला होता. डेली काहीतरी कारण काढून आकाश मीराशी आणि मीरा आकाशशी बोलायची. कॉलेज अगदी संपत आलं होतं. वर्ष कधी संपलं काही कळलं नाही. आकाश आणि मीरा खास फ्रेंड्स होते. सर्व मनातल्या भावना एकमेकांना सांगत होते. त्यामुळे आकाशने ठरवलं होतं मीराशी बोलायचं, हृदयाची स्पंदनं तिला ऐकवायची. मीराला आकाशने एका वेगळ्या अंदाजाने विचारलं. मीरानेही ॲक्सेप्ट केलं होतं. दोघेही खूप खुश होते. आपल्या सुखी आयुष्याचे रंग भरत होते. एक दिवस आकाश आणि त्याचे आईबाबा मीराच्या घरी गेले होते. पण जीवनाच्या रंगात सर्व रंग विरघळून गेले. काळा रंगच काय तो उठून दिसला. आकाश काळं कसं म्हणून आकाशला रंग भरण्याआधीच नाकारलं होतं. तेव्हापासून मीरा आणि आकाशचा संपर्क तुटला होता. मीरा आणि आकाश कधीही न भेटण्यासाठी वेगळे झाले होते. पण आमची पुन्हा भेट होईल या आशेने आकाश न चुकता लोकलची सैर करत होता, कुठलीही अपेक्षा न करता. आज कितीतरी वर्षांनी झिपऱ्याचा आकाश झाला होता. कारण आकाश मीराच्या अनपेक्षित भेटीने झिपऱ्याचा काळा रंग गळून पडला होता. आज ते शुभ्र, निळं, तांबट, रंगेबिरंगी नितळ आकाश होतं.
धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.